धुवायचे. ते हात धुण्यावरून मला आठवलं, अं, आपण काही पण करतो ते राजपाल यादवचा एक सीन आला, जा नाही धुता. आता पण तसं नाही करायचं आपल्याला, हात धुवायचे आहे. आणि हात धुण्यासाठी, हात धुण्याचं खूप मोठं अं, कारण आहे ते आपल्या आरोग्यासाठी खूप बेनिफिशियल आहे. तर सर्वप्रथम या सर्वप्रथम एक हँडवॉश घ्यायचा हातावर,
पहा, सरांनी तुमच्या समोर हात धुण्याचं ते प्रात्यक्षिक करत आहे, त्याकडे सर्वांचं लक्ष असू द्या. आपण किती गैरसोय करतो हात धुण्यामध्ये. तिथं नळावर हात धुताना आपण किती फास्टमध्ये हात धुवून घेतो. आपल्या हातावर खूप सारे
हातावर घ्यायचं, त्याला रब
जीवाणू विषाणू असतात जे हातामार्फत आपल्या जेवणा जेवण करत असताना आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात.
रब केल्याच्या नंतर
तर एक आदर्श हात धुण्याची पद्धत आपल्या सवयीमध्ये
हे असं तुमच्या या नखामध्ये पण कीटाणू
यावी. आपण जीवनभर एक चांगल्या प्रकारे हात धुवावं आणि रोगांपासून आपण दूर राहावं, बचाव करावा.
आहे या पॉइंट, त्याच्यानंतर हे घासून पुन्हा इकडच्या पॉइंटला पण असं घासायचं. झालं. त्याच्यानंतर हे असं चोळायचं, ठीक आहे. आणि हे पूर्ण इथपर्यंत इथपर्यंत असं घासून याला हात धुवून काय केलं, पहिले लिक्विड घेतलं, घासलं, मग इकडे रब करायचं, इकडे रब करायचं, याच्यामधले किटाणू काढायचे, हे असं घासायचं आणि हे असं, आणि हे इथून हे हात पूर्ण हे तुमचं काय झालं, याला म्हणतात आदर्श हात धुवा पद्धत. काय म्हणतात त्याला? आणि
मागे
आणि ते पूर्ण हात स्वच्छ, जसे तुम्ही हात रब केले ना तसे हात धुताना पण हात हे रब करायचे, नाहीतर ते जे तुम्ही हात घासलेले आहेत ते कशाला राहून जाणार, तुमच्या हातात ते केमिकल जायचं पोटामध्ये.
विद्यार्थ्यांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने.